नमस्ते मंडळी, स्वागत आहे तुमचं changbhal चॅनलमध्ये. सुंदर सोबत अप्रतिम पाहिला म्हणजे शाम अष्टेकर कोडोली यांचा लकी. नमस्ते, काय सांगाल?
काय आता संघर्ष होता लय दिवसाचा गुलालाचा, आज संपला आणि बैलानं सिद्ध करून दाखवलं की मी कडतनं बी पळू शकतो.
एवढं वय आहे बैलाचं पण अजून सातत्य वय 7 वर्षाचं आहे.
वय नाही बैलाचं, 7 वर्षाचं वय. अजून 10 वर्ष पळणार तो.
पण ते फिटनेस ठेवलाय तुम्ही त्या पद्धतीने.
हा, तो अजून 10 वर्ष पळणार.
बर, कशा पद्धतीने आज नवीन पायरा आणि लगेच पायरा झाला वाटते?
आम्ही लहानपणाचे बालमित्र आहे. आमचा थोरला बंधू ते त्यांनी पायरा काल केला होता.
अच्छा, हा, बर. एक ते पण वासरू दादा आता गट पास करत होते, म्हणजे
बोल की
हो, आजचं खरं कष्ट म्हणलं तर आमच्या दादाचं आहे, कारण दादानं सगळं साधवून आणलं आजचं.
कुठेतरी सेमीला त्यांचं हे होत होते पण. हा, बर,
दादानं फोन लावून ते पायराही केला.
नाव सांग.
हा,
राम आष्टेकर शांभाऊ आमचे बंधू आहेत, त्यांच्यामुळे आज सगळं घडून आणलं आणि त्यांच्यामुळे आमचा आजचा जो गुलालाचा संघर्ष होता तो संपला.
बर. काय
इथून पुढं बैल चांगल्या मोठ्या पायऱ्यात दिसेल आणि ज्या दिवशी बैलाला बैल लागेल त्याशी 100% बैल मोठ्या पायऱ्यात आणि सगळ्या मोठ्या गाला मारणार बैल.
हा, बर. काय नेमकं काय प्रॉब्लेम काय होत होता नेमकं, काय चूक होत?
पायऱ्याची अडचण म्हणजे तुम्ही बघताय आता
हा, हम्म,
बैलाला बैलच पुरत नाही.
अडचण कशी आहे. बैलाला बैलाला पुरण झाले आता बैल पळतोय, परंतु बैलानं आज दाखवून दिलं की बाबा मी आत्ता पळतोय म्हणून आहे,
बर, हा, मी अजून आहे ते त्यानं दाखवून दिलं
दाखवून दिलं.
बैल
सर्वांना प्रेक्षक.
टायगर अभि जिंदा आहे
ह्याच्या आधी पण होता आणि अजून पण आहे.
हा, आहे.
बर का, टायगर अभि जिंदा आहे त्यानं दाखवून दिले.
फक्त विषय काय झाला, जे ठराविक पैर आहे ती, जे ठराविक पैर आहे ती त्याच्या पुढून पळत नाही ती, म्हणून त्याशी बैलाला ज्यादिवशी बैल लागेल त्या टॉपच्या गाड्यात बैल पळताना मला 100% दिसेल.
बर, हा, बर. कशा पद्धतीने नियोजन कसं करताय आता मैदानात जायचं बाबा, पैरे वगैरे कशा पद्धतीने बघताय?
मैदानचं नियोजन म्हणजे दादा आहेत, चंदू ड्रायव्हर आहेत आमचे.
म्हणजे आता तुम्ही म्हटलं आता हा,
ते आमचे मित्र आहेत पांडुरंग शेलार एकसळचे, ते आणि चंदू ड्रायव्हर जळगाव, हे दोघं जण बैलाचं सगळं नियोजन करतात.
बर, हम्म, बर,
आम्ही दोघं आणि हा आमचा भाचा आहे माझा संकेत, आम्ही बैल फक्त मैदानात घेऊया.
बर.
नियोजन चंदू ड्रायव्हर जळगाव आणि हा पैलवान
नियोजन त्यांच्याकडे सोपवलंय सगळं.
सगळं सगळं
बर, बर.
पांडुरंग शेलार एकसळ त्यांच्याकडे नियोजन असते बैल.
एक ज्येष्ठ नाव आहे तुमचं बैलगाडी क्षेत्रामध्ये, कुठंतरी अनुभवाचा फायदा होतो का?
30 वर्षाचा अनुभव आहे दादा.
30 वर्षाचा अनुभव.
आम्ही लहान होतो तेव्हापासून या मैदानात
काय काय बदल घडले तो दादा? सर्वच बदलले का?
सर्वच बदल.
हा,
माणूस वाचनाला पक्क राहिलेला नाही या क्षेत्रात आता, सगळ्यात महत्वाची गोष्ट तो बदल आहे, त्याच्यामुळे पायऱ्यांना अडचणी होत्या. जोपर्यंत बैल कोणाच्या जोट्यात येत नाही तोपर्यंत कोणी म्हणायचं नाही माझ्या पायऱ्यात आहे. ती सगळ्यात मोठी एक
तेवढे कुठेतरी त्रुटी निर्माण झालेत म्हणावं लागतं. बर, आता काय फॅन्सला काय सांगेल पुन्हा एकदा?
पुन्हा एकदा लकी शेटनं त्यांना सिद्ध करून दाखवलंय की टायगर अभि जिंदा आहे.
हा,
यंदाचा अख्खं साल बैल कोणाला सुट्टी देत नाही, एवढं मी तुम्हाला सांगतो.
100%. म्हणजे
त्याला ज्या दिवशी बैल त्या जोट्यात लागला त्या दिवशी त्यांना मारणार.
तेवढा विश्वास आहे तुमच्या लकीवर.
विश्वास पूर्ण आहे.
ठामपणे विश्वास आहे. म्हणजे ते बैल काय करू शकतो ते आपल्याला माहित आहे.
बर,
ते बैल असा कधीच आम्हाला कधी नाराज केला नाही. आम्ही पायऱ्यामुळे आता मागवतो.
बर,
कुठंतरी आमची जरा थोडीफार चुकी होत होती,
आता त्याच्या वेळेस त्याला बैल लागल्यात.
हम्म,
त्याच्यामुळे बैल एवढ्या दिवस जरा थांबला होता.
बर. चालेल, एक नवीन बैल घेऊन तुम्ही आज गुलालात राहिला, ते सर्वात महत्वाचं आहे, कारण
त्यांना तशी लय बैल गुलाला झाली नवी जी आता पळतात का नाही ते ह्याच्यापासूनच गेले ती पुढे.
आम्ही आता मी बैल आम्ही उजेडात आणलेले.
विशेष म्हणजे सुंदरला प्रथमच त्यांनी उजवीनं झोपलेला आणि पब्लिकनं पळला, पहिल्यांदाच पळला.
पब्लिकला आज पहिल्यांदाच त्याला
तो निर्णय तुमच्याशी बोलणं झालेलं का त्यांचं?
झालेलं झालं.
हा, काय म्हणाला तुम्ही, काय म्हणाला?
ते म्हणले आमचा एकच खांदी कोंड आहे, अजून पब्लिकला पळावलं नाही म्हणलं, फक्त तो ह्याच्या गळ्यात पडला हे ओढतोय सोपो गाडी.
अच्छा. हा. बर. आणि प्रणव बद्दल काय सांगाल?
प्रणवनं अप्रतिम गाडी आणली, त्याच्या बाबतीत काय वादच नाही.
हा.
प्रणवनं बाजीमध्ये रान केला आज
त्यानं जीवाचं रान केलं.
बर.
प्रणव.
निव्वळ
पायरा पण त्यांनीच केला, 2 मिनिटाचा पायरा ह्यो त्यांनीच केला, दादा आणि ते.
बर.
आजच्या यशाचं जवळजवळ आमचं 99% श्रेय प्रणवलाच देतोय.
100%. चालेल, असंच लकी एक सातारचा बैल आहे आणि दोन्ही पण सातारची बैल एकत्र आली मला पाहिजेत. हा, कारण लहानपणीचे मित्र आणि बैल आज जुळली आणि सर्व मन जुळली आणि योग जुळून आले सर्व म्हणावं लागतील.
लहानपणीचे मित्र आणि बैल आज त्यांची जुळी गुलालाच पात्र. हो,
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आणि आता काय पुसेगावचं काय तयारी
आभार. पुसेगावची तयारी झालेली आहे.
झालेलं आहे? पायरा पण झालाय?
झालं चालेल.
अरे वा, चालेल, शुभेच्छा तुम्हाला. चला.
आभार.